येत्या महिन्यामध्ये केवाईसी केल्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये, त्यासाठी त्यांनी काही अटी दिल्या होत्या. त्या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुमचे दर महिन्याला पैसे येणार, अन्यथा ते पैसे येणे बंद होईल. आता ई केवाईसी करण्यासाठी त्यांनी लास्ट तारीख ही अठरा दिलेली आहे आणि आता तो ई केवाईसी जर तुम्ही केली नसेल तर ई केवाईसी कशी करायची याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याद्वारे तुम्ही ई केवाईसी करू शकता. आता ई केवाईसी तुम्ही म्हणत असाल जर ई केवाईसी नाही केली तर आपली इन्फॉर्मेशन गव्हर्नमेंटकडे जाणारच नाही, परंतु त्यांनी फक्त लास्ट अठरा तारीख दिलेली आहे. ई केवाईसी जर नाही केली तरीसुद्धा तुमचा हप्ता येणं बंद होणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर ई केवाईसी करून घ्या. आता ई केवाईसी केलेली आहे आणि कोणत्या महिलेला याचा लाभ भेटणार नाहीये ते आपण पाहूयात. तर पात्रता त्यांची काय होती, ज्या कुटुंबाचे एक एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक असेल त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाहीये आणि जर अडीच वर्षाच्या आतमध्ये यांचं उत्पन्न असेल तर त्या योजना ह्या योजनेसाठी पात्र आहे. त्यानंतर पहिलं आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. दुसऱ्या क्रमांकाचा आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित अशा ज्या निराधार महिला असतील त्या, तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला या योजनेचा लाभ घेतील. तिसऱ्या क्रमांकाचा आहे किमान वयाची जी अट होती त्यांची एकवीस वर्ष पूर्ण आणि पासष्ट वर्षापर्यंत ही त्यांची वयाची अट होती. जर पासष्ट वर्षापेक्षा जास्त आणि एकवीस वर्षापेक्षा जर कमी जर महिलांनी ई केवाईसी केली असेल तर त्यांना येत्या महिन्यामध्ये त्याचा लाभ घेता येणार नाहीये. चौथ्या क्रमांकाचा आहे तुम्ही जे बँक खातं दिलेलं आहे, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता लाडक्या बहिणीचा त्यावेळेस तुमचं जे बँक अकाउंट होतं ते आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. जर लिंक नसेल तर त्यांनासुद्धा येत्या महिन्यामध्ये पैसे मिळणार नाही. आणि पाचव्या क्रमांकाचा आहे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावे, ही अशी त्यांची पात्रता होती. आणि अपात्र व्यक्ती कोण ठरणार आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल ते. घरातील कोणत्याही सदस्य जर आयकरदाता असेल म्हणजे कर भरत असतील तर त्या घरातील व्यक् महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. घरातील जर काही सदस्य सरकारी जॉबला असेल, एक एखादाही सदस्य जरी सरकारी जॉबला असेल तरीसुद्धा त्यांना पैसे मिळणार नाहीये. तर अशा प्रकारे त्यांच्या काही अटी होत्या, त्या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच येत्या दिवसांमध्ये तुमचे जे येणारे पैसे आहेत ते चालू राहतील, अन्यथा तुमचे पैसे येणं बंद होईल.